नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज बघा आपण वर्गीकरण जे तुम्हाला एन एम एसमध्ये चॅप्टर आहे बघा दुसरा वर्गीकरण, त्यालाच आपण चुकीचे पद देखील असं म्हणतो. बघा तुम्ही जे माझ्यावरती विश्वास ठेवून या चॅनलवरती आलेला असाल तर तुमच्या विश्वासाला कुठल्याही प्रकारचा तडा न जाता मी तुम्हाला शंभर टक्के एन एम एसमध्ये उत्तीर्ण करणार आहे. पण तुम्हाला शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. ट्रिकनुसार तुम्हाला चुकीचे पद किंवा वर्गीकरण सोडवायचं कसं हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. लागलीच वेळ न घालवता आपण प्रश्नाकडे वळू. व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे तुम्ही जर एन एम एसमध्ये बसाल बसला असाल किंवा बसणार असाल तर आपण लाईव्ह क्लाससुद्धा आपल्या या यूट्यूब चॅनलवरती सुरू केलेला आहे. तुम्ही लाईव्ह क्लासला जॉईन होऊ शकतात. इतिहास असो, भूगोल असो, विज्ञान असो किंवा गणित, बुद्धिमत्ता असो, आपण सर्व विषयाचे लाईव्ह क्लास या यूट्यूब चॅनलवरती घेणार आहात. तर तुमच्यासाठी महत्त्वाचंच आहे, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर या आपण बघूया बुद्धिमत्तामधील वर्गीकरण एन एम एस टॉपर. बघा तर आपल्याला फर्स्ट क्वेश्चन दिलाय सत्तावीस, एकोणपन्नास, एक्क्याऐंशी, नऊ आणि छत्तीस. प्रश्न जरी अवघड दिसत असला तरी खूप इझी आहे. व्यवस्थित प्रश्नाला पहा, तुम्हाला प्रश्न इझी गोईंग सुटेल. तर बघा सत्तावीस, एकोणपन्नास, एक्क्याऐंशी आणि नऊ, छत्तीस. मला सांगा सात हा कोणत्या तरी संख्येचा वर्ग आहे. सत्तावीस सोडून द्या, सात घ्या. सात हा सातचा वर्ग एकोणपन्नास येतो, सातचा वर्ग एकोणपन्नास. पुढे नऊचा वर्ग घ्या, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी येतो. पुढे तीनचा वर्ग घ्या, तीनचा वर्ग नऊ येतो. पुढे सहाचा वर्ग घ्या, सहाचा वर्ग छत्तीस येतो. पण इथेच बघा तुम्ही सत्तावीस हा कोणत्याही संख्येचा वर्ग नाही, पण सत्तावीस ही वर्ग घनसंख्या आहे. बघा तीनचा घन किती? सत्तावीस, म्हणजे तीनचा घन सत्तावीस येईल. वर्गीकरण म्हणजे थोडंसं वेगळं, एक संख्या आपल्याला काय करायची, वेगळी काढायची असती. पर्यायामध्ये सत्तावीस आहे, पर्याय नंबर एक सत्तावीस तुमचं उत्तर आहे. एकदम सोपं आहे बघा, प्रश्न जरी अवघड दिसत असला तरी तेवढा तो प्रश्न अवघड नसतो. तर इथं बघा आपण काय केलं, डबल एकदा सांगतो. नऊचा वर्ग एक्क्याऐंशी आहे, सातचा वर्ग एकोणपन्नास आहे, तीनचा वर्ग नऊ आहे, सहाचा वर्ग छत्तीस आहे. पण इथे सत्तावीस ही कोणतीही वर्ग संख्या नाही किंवा सत्तावीस हा कोणत्याही संख्येचा वर्ग नाही, तर सत्तावीस हे तीनचा घन आहे, म्हणजे ती घनसंख्या आहे. या बाकीच्या काय आहे, वर्ग संख्या आहे. एवढे आपण सर्व प्रश्न अशा ट्रिकने समजून सांगणार आहे मी तुम्हाला. याच पद्धतीने सर्वात सोपी पद्धत आहे. ओके, सर्वात सोपी पद्धत आहे. तर बघा आपण एन एम एस मधील दुसरा प्रश्न बघू. एकाहत्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर याच्यामधील आपल्याला याच्यामध्ये सुद्धा काय करायचे, वर्गीकरण करायचे किंवा चुकीचे पद करायचे, म्हणजे पर्याय नंबर आपला कोणता येणार ते आपल्याला शोधायचे. इकडे या बघा, एकदम सोप्या पद्धतीने सांगतो, काहीच करायचं नाही. एकाहत्तर घ्या, एकाहत्तर म्हणजे सात आणि एक आहे, सात अधिक एक करा, सात आणि एक किती, आठ.
पुढे त्र्याहत्तर घ्या. त्र्याहत्तर म्हणजे किती हो? त्र्याहत्तर म्हणजे सात आणि तीन, सात अधिक तीन करा, सात आणि तीन किती? दहा, सात आणि तीन दहा. पुढे सात अधिक पाच करा म्हणजे पंच्याहत्तर घ्या. सात अधिक पाच, सात अधिक पाच किती? बारा. म्हणजे इथं बघा आठ दहा बारा. त्याच पद्धतीने पुढे सात आणि पाच केलं पंच्याहत्तर घेतलं बारा आले. पुढे सत्याहत्तर घ्या. सत्याहत्तर म्हणजे सात अधिक सात करा, सात आणि सात किती? चौदा. म्हणजे आठ दहा बारा चौदा, पुढे यायला पाहिजे सोळा. मग किती येते बघू आपण. अठ्याहत्तर घ्या. अठ्याहत्तर घेतले आपण, बघा एक मिनिट, अठ्याहत्तर घ्या. अठ्याहत्तर घेतल्यावर सात अधिक आठ, सात आणि आठ किती हो? पंधरा. यायला पाहिजे होतं किती? सोळा. म्हणजे आपलं उत्तर काय येणार आहे? अठ्याहत्तर, पर्याय नंबर चार. या पद्धतीने आपण बाळांनो सर्व प्रश्न समजून सांगणार आहे मी तुम्हाला, स्किप करू नका. बघा जर तुम्ही विश्वास माझ्यावरती ठेवलाय त्याला त-, तडा कुठल्याही प्रकारचा जाऊन देणार नाही. आपल्या एन एम एस जर तुम्हाला टॉपर व्हायचं असलं तर लाईव्ह क्लासला नक्कीच जॉईन करा. पुढल्या प्रश्नाकडे आपण वेळ न घालवता वळू. बघा पुढला प्रश्न आपल्याला काय दिलाय ते आपण पाहू. ओके, क्वेश्चन नंबर तीन कडे वळायचं आहे आपल्याला. क्वेश्चन नंबर तीन काय दिलाय बघा, एकदम सोप्या आणि सर्व ट्रिकनुसार मी सर्व प्रश्न तुमचे घेणार आहे. ओके, सर्व लाईव्ह क्लासला तुम्ही जॉईन होऊ शकता. पुढला प्रश्न बघा काय दिलाय, तीन नंबरचा प्रश्न आहे आपल्याकडे. तीन नंबरचा प्रश्न बाळांनो आपल्याला या पद्धतीने दिलाय छप्पन्न. तुम्ही माझ्यासोबतच वही आणि पेन घ्या, माझ्यासोबतच सोडवण्याचा प्रयत्न करा, प्रश्न सुद्धा माझ्यासोबतच घ्या. बघा छप्पन्न चोपन्न इथे दिले तुम्हाला, छप्पन्न कॉमा चोपन्न कॉमा बावन्न एकावन्न अठ्ठेचाळीस, बावन्न एकावन्न अठ्ठेचाळीस. आता एवढे सोपे प्रश्न आहेत, ह्याला पर्याय सुद्धा द्यायची गरज नाही, पण तुम्हाला समजावं म्हणून मी पर्याय सुद्धा देतो. लक्ष द्या बघा, पर्याय, पर्याय काय दिला तुम्हाला, एकावन्न चोपन्न अठ्ठेचाळीस बावन्न. नंबर एकला एकावन्न, नंबर दोनला अठ्ठेचाळीस, नंबर तीनला चोपन्न आणि नंबर चारला बावन्न. या पद्धतीने तुम्हाला पर्याय दिले, या पद्धतीने प्रश्न दिलाय. प्रश्न जरी अवघड वाटत असला तरी इझी आहे, सोपा आहे. कसं ते बघा. तर इथे बघा तुम्हाला छप्पन्न चोपन्न कॉमा बावन्न कॉमा अठ्ठेचाळीस ह्या काय आहेत, समसंख्या आहेत. बघा ह्या काय आहेत, समसंख्या आहेत. ह्या समसंख्या आहेत. फक्त राहिलेली एकावन्न ही काय आहे, विषम संख्या आहे. म्हणजे पर्याय नंबर आपला एक बरोबर येणार. ही काय आहे, विषम संख्या. बघा एकदम सोपा प्रश्न आहे. ही काय आहे, विषम संख्या. आपल्याला परीक्षेमध्ये असे बरेच प्रश्न विचारले जातात. प्रश्न अवघड दिसतो पण तेवढाच तो सोपा देखील असतो. आपण वळूया क्वेश्चन नंबर फोर कडे. बघा क्वेश्चन नंबर चार काय दिला आपल्याला, एकदम सुंदर प्रश्न दिला बघा. एक एकशे पन्नास दोनशे सदुसष्ट. बघा एकशे पन्नास कॉमा दोनशे सदुसष्ट कॉमा पाचशे एकोणपन्नास सातशे एक्केचाळीस, पाचशे एकोणपन्नास कॉमा सातशे एक्केचाळीस कॉमा तीनशे चौवेचाळीस कोमा तीनशे चौवेचाळीस किती दिलं इथे तुम्हाला तीनशे चौवेचाळीस. याचं डायरेक्टली एकदम शॉर्ट ट्रिकने उत्तर सांगतो बघा. प्रश्न खूप अवघड दिसतोय हा आणि आपल्याला सोडवायला सुद्धा खूप अवघड वाटतो, पण तेवढा प्रश्न अवघड नाही. इथं लक्ष द्या, इथं कोणतीही डबल संख्या आलेली नाही, इथं कोणतीही डबल संख्या आलेली नाही, इथं कोणतीही डबल संख्या आलेली नाही, इथं सुद्धा कोणतीही डबल संख्या आली नाही. पण इथे बघा या संख्येमध्ये डबल संख्या आली कोणती हो, चार आणि चार, म्हणजे तुमचं उत्तर येणार आहे तीनशे चौवेचाळीस. उत्तर किती येणार आहे तीनशे चौवेचाळीस. जर निरीक्षण केलं तुम्ही सर्व संख्यांमध्ये बघा, सर्व संख्यांमध्ये डिजिटमध्ये बघा कोणतीही संख्या डबल आलेली नाही, फक्त इथे चौवेचाळीस मध्ये चार चार आलेले, डबल संख्या आलेली आहे. मी याचे पर्याय देत नाही कारण एकदम सोपं उत्तर होतं, त्यामुळे पर्याय सुद्धा द्यायची गरज नाही. तुम्ही स्वतः पर्याय घेऊ शकता, काही अडचण नाही. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक पाच कडे. ओके, प्रश्न क्रमांक पाच बघा, स्किप करू नका प्लीज व्हिडिओला, व्हिडिओ संपूर्ण पहा, हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. ओके, तुम्हाला कोणता व्हिडिओ पाहिजे आहे हे देखील मला कमेंट करून तुम्ही सांगू शकता, तुम्हाला तो व्हिडिओ दिला जाईल. प्रश्न पाच कडे वळू आपण. प्रश्न पाच काय दिलाय बघा, सुंदर ट्रिकने आपल्याला सर्व प्रश्न घ्यायचे आहेत. तर बघा प्रश्न पुढला दिलाय तीन पाच सात नऊ अकरा. बघा तीन कॉमा पाच कॉमा सात कॉमा नऊ कॉमा अकरा. आता इथं पर्याय सुद्धा दिलेत बघा तुम्हाला, पर्याय नंबर एक पाच दिला आहे, पर्याय नंबर दोन सात, पर्याय नंबर तीन नऊ आणि पर्याय नंबर चार अकरा. आता बऱ्याचदा आपल्याला काय करतात इथं बघा, आपण इथे दोन ट्रिक वापरून बघू. इथे किती वापरू आपण, दोन ट्रिक. तर पहिली ट्रिक आहे तीन अधिक दोन करा, तीन आणि दोन पाच येतील. इथे करा पाच अधिक तीन करा, पाच सहा सात आठ होईल. मग पाच आणि आपण ह्याच्यामध्ये डबल दोनच मिसळले तर पाच आणि दोन सात होतात. परत सात मध्ये जर दोन मिसळले आपण, सात आणि दोन किती येतात, नऊ येतात. परत नऊ अधिक दोन करा, नऊ दोन किती हो अकरा, म्हणजे सगळ्या संख्या आल्या. इथं बघा तीन आणि दोन पाच, पाच आणि दोन सात, सात आणि दोन नऊ, नऊ आणि दोन अकरा. म्हणजे आपल्याला उत्तर भेटायला का या ट्रिकने नाही, पण माझ्याकडे याचं सिंपल उत्तर आहे बघा, सिंपल उत्तर आहे. जर आपण या संख्या साईडला काढल्या कोणत्या, तीन पाच सात आणि अकरा, मी फक्त नऊ घेतलं तर नऊ ही तीनचा वर्ग आहे, तीनचा वर्ग नऊ या पद्धतीने, म्हणजे नऊ ही काय आहे, वर्ग संख्या आहे, म्हणजे नऊ काय आहे, वर्ग संख्या. मग आपण लिहू शकतो पर्याय नंबर एक काय आपलं आहे, वेगळं किंवा चुकीचं पद आहे. चुकीचं म्हणजे त्याच्यातलं वेगळं पद काढायचं आपल्याला, वर्गीकरण थोडक्यात करायचे. ओके, त्या पद्धतीने. ओके बघा पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक सहा कडे. बघा प्रश्न क्रमांक आपल्याला सहा काय दिलाय ते बघायचे एकदम शॉर्ट ट्रिकने. प्रश्न क्रमांक सहा दिला बघा तुम्हाला. प्रश्न क्रमांक सहा माझ्यासोबतच सोडवा, लिहून घ्या वहीवरती. सोळा कॉमा बत्तीस कॉमा एकोणपन्नास, सोळा कॉमा बत्तीस कॉमा एकोणपन्नास कॉमा चौसष्ट कॉमा ऐंशी, चौसष्ट कॉमा ऐंशी. ओके, त्याचे पर्याय सुद्धा पोरांना देतो तुम्हाला. बघा पर्याय लिहून घ्या. नंबर एकला दहा, नंबर दोनला पंचेचाळीस, नंबर एकला दहा, नंबर दोनला पंचेचाळीस, नंबर तीनला एकोणपन्नास आणि नंबर चारला बघा नंबर चारला पर्याय दिला आपल्याला पस्तीस, नंबर चारला पस्तीस दिला. आता इथं बघा सिंपली आपल्याला काय करायचे ते सांगतो. इथे सोळा दिले, बत्तीस दिले, एकोणपन्नास दिले, चौसष्ट दिले आणि ऐंशी दिले. ओके, इथं बघा <clears throat> तुम्ही जर असं म्हणत असाल इथे चारचा वर्ग सोळा आहे, परंतु सातचा वर्ग एकोणपन्नास आहे, आठचा वर्ग चौसष्ट आहे, पण दोन इथं पर्याय येतात. इथे आपल्याला एकच पर्याय ह्याच्यापैकी शोधून काढायचा आहे. तर बघा इथं अजून एक ट्रिक आहे. बघा जर तुम्ही असं केलं एक अधिक सहा किती हो सात, किंवा तीन अधिक दोन करा, तीन आणि दोन पाच, ही ही ट्रिक लागू होत नाही. आपण दोन ट्रिक बघितल्या त्या दोन्ही ट्रिक लागू होत नाही. माझ्याकडे अजून एक ट्रिक आहे याला सिम्पली. इथं बघा सोळा बत्तीस चौसष्ट आणि ऐंशी साईडला काढा, सोळा बत्तीस चौसष्ट ऐंशी या काय आहेत? समसंख्या आहेत. या काय आहेत? समसंख्या. म्हणजे आपण याला काय म्हणू शकतो पोरांनो? समसंख्या या. आता विषम संख्या एकच आहे बघा, कोणती हो? ही एकोणपन्नास ही विषम संख्या आहे. विषम संख्या म्हणजे इथं वर्गीकरण म्हणजे वेगळं पद कोणतं आहे किंवा चुकीचं पद एकोणपन्नास आहे तुमचं. ओके, वर्गीकरण या पद्धतीने आपल्याला प्रश्न एन एम एस मध्ये विचारला जातात. एन एम एस असो, एम टी एस असो, एन टी एस असो, scholarship नवोदयमध्ये देखील असे प्रश्न विचारले जातात. तर पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक सात. बघा प्रश्न क्रमांक सात देखील या पद्धतीचा आहे आणि खूप सोपा देखील. बघा प्रश्न क्रमांक सात देखील कसं सोडवायचे ते सांगतो तुम्हाला. दहा कॉमा तीस कॉमा पं पस पंचेचाळीस, एकच मिनिट पस्तीस पंचेचाळीस एकोणपन्नास, पस्तीस कॉमा पंचेचाळीस कॉमा एकोणपन्नास ह्याचे सुद्धा पर्याय तुम्हाला दिलेले. बघा पर्याय द्यायची देखील गरज नाही, पण तरी सुद्धा देतो तुम्हाला. हवे असतील तर दहा पंचेचाळीस एकोणपन्नास पस्तीस. ओके, चला काय अडचण नाही, ह्याचा सुद्धा पर्याय घ्या. बघा नंबर एकला वीस, नंबर दोनला तीस, नंबर तीनला पंचेचाळीस आणि नंबर चारला एकोणपन्नास, नंबर चारला एकोणपन्नास. आता इथं लक्ष द्या, इथं सुद्धा एकोणपन्नासच उत्तर येणार आहे. बघा जसं की इथं एकोणपन्नास आलं, इथं देखील तसंच तुमचं एकोणपन्नास उत्तर येणार आहे. पण येणार कसं बघा, इथे दहा तीस आणि पस्तीस कॉमा पंचेचाळीस घ्या. ह्या वर्गसंख्या नाही, पण एकोणपन्नास ही वर्गसंख्या आहे. कितीचा हो? सातचा वर्ग करा, एकोणपन्नास भेटेल तुम्हाला.
म्हणजे एकोणपन्नास ही काय आहे, वर्ग संख्या आहे. म्हणजे इथं देखील तुमचं उत्तर येणार आहे एकोणपन्नास, पर्याय नंबर चार. या पद्धतीने पोरांनो आपल्याला सर्व प्रश्न सोडवायचे आहेत. तुम्ही शंभर टक्के आमच्या लाईव्ह क्लासला जॉईन व्हा आणि एन एम एस टॉपर व्हा. बघा पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक आठकडे. प्रश्न क्रमांक आठ काय दिला आपण ते सुद्धा तुम्हाला दाखवतो मी, काही अडचण नाही. या यूट्यूब चॅनलवरती आपण गणित, बुद्धिमत्ता, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, विज्ञान हे सर्व विषय आपण लाईव्ह क्लासमध्ये घेणार आहोत. तर बघा पुढे वळू आपण प्रश्न क्रमांक आठकडे. प्रश्न क्रमांक आठ काय दिलाय तुम्हाला बघू. आठ दिलाय चार सहा नऊ चौदा एकवीस. बघा चार सहा नऊ चौदा नऊ कॉमा चौदा कॉमा एकवीस तीस एक्केचाळीस, एकवीस तीस आणि एक्केचाळीस. ओके, या पद्धतीने आपण याला पर्याय देऊ, म्हणजे तुम्ही माझ्यासोबत सोडू शकता. नंबर एकला चार, नंबर दोनला चौदा, नंबर एकला चार, नंबर दोनला चौदा, नंबर तीनला एकवीस, नंबर तीनला एकवीस आणि नंबर चारला तीस. या पद्धतीने जर तुम्हाला प्रश्न विचारला, प्रश्न दिसायला थोडासा अवघड वाटतो बरं का आपल्याला, लक्षात घ्या, प्रश्न दिसायला अवघड जेवढा वाटतो तेवढाच सोपा असतो. आता कसं बघा, इथे जर मी या सहामध्ये जर तीन टाकले, सहा तीन नऊ, नऊ मध्ये जर पाच टाकले चौदा, चौदामध्ये जर मी सात टाकले, चौदा सात एकवीस, एकवीसमध्ये जर मी नऊ टाकले तीस, तीसमध्ये जर मी अकरा टाकले एकवीस, आपले सॉरी एक्केचाळीस. इथे बघा तीन आणि पाच मध्ये दोनचा फरक आहे, पाच आणि सात मध्ये दोनचा फरक आहे, सात आणि नऊ दोनचा फरक आहे, नऊ अकरा दोनचा फरक आहे. तुम्हाला समजलं? सहा आणि तीन नऊ, नऊ पाच चौदा, चौदा आणि पाच सात एकवीस, एकवीस आणि नऊ तीस, तीस आणि अकरा एक्केचाळीस, दोन दोनचा फरक आहे. पण इथे जर मी चार मध्ये जर दोन टाकले, किती, चार मध्ये दोन टाकले सहा होतात, पण दोन आणि तीन मध्ये एकचा फरक आहे. बघा एकचा दोन मध्ये एक टाकले तीन होतात, म्हणजे आपलं ऑप्शन क्रमांक चार इथे आहे. बघा ऑप्शन क्रमांक एक चार, उत्तर चार येणार आहे. का हो, चार मध्ये दोन टाकल्यावर सहा झाले, पण इथं बघा दोन आणि तीन मध्ये एकचा फरक आहे, इथे दोन दोन दोनचा फरक आला, म्हणजे हेच फक्त एक आले कोणतं, नंबर एक चार, पर्याय नंबर एक आणि उत्तर चार. ओके, या पद्धतीने तुम्हाला आठवा प्रश्न सोडवायचा होता. नवव्या प्रश्नाकडे वळू आपण. नववा प्रश्न बघा काय दिलाय, इथे दिलाय तुम्हाला झिरो अधिक एक अधिक दोन चार परत आठ आणि परत पंधरा. ह्याचे सुद्धा पर्याय तुम्हाला दिले, पर्याय नंबर एक देतो तुमच्यासाठी, लिहून घ्या. झिरो एक चार पंधरा, झिरो एक चार आणि पंधरा. ओके, हे तुम्हाला पर्याय दिले. आता ह्याला सुद्धा सोडवायचं कसं, एकदम ट्रिकने सांगतो. इकडे या बघा, नीट लक्ष द्या. इथं बघा झिरो अधिक झिरो करा झिरोचे, परत एक अधिक एक करा, एक अधिक एक येईल तुम्हाला दोन, परत दोन अधिक दोन करा चार आले, परत चार अधिक चार करा आठ आले, परत आठ अधिक आठ यायला पाहिजे होते सोळा पण आले पंधरा, म्हणजे पर्याय नंबर चार तुमचं वर्गीकरणातलं म्हणजे वेगळं पद असणार आहे किंवा चुकीचे पद असणार आहे. ओके, या पद्धतीने तुम्हाला हे सर्व प्रश्न सोडवायचे. काहीतरी लिंक बघा, सगळ्या म्हणजे जिल्ह्याची तुम्हाला जी अंकमालिका असेल किंवा क्रम असेल किंवा संख्यामालिका असेल त्याच्यातून आपल्याला वेगळं पद थोडंसं शोधायचं असतंय. बघा पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. प्रश्न क्रमांक दहा काय दिलाय बघू आपण. प्रश्न क्रमांक दहा बघा, इथपर्यंत व्हिडिओ पाहिला सर्वांचं अभिनंदन आहे आणि असेच व्हिडिओ पाहत राहा, एन एम एसमध्ये उत्तीर्ण होत राहा, मेरिटमध्ये या आणि साठ हजार रुपये scholarship मिळवा. बघा आपण प्रश्न दहाकडे वळू. प्रश्न दहा काय दिलाय बघू आपण. लास्ट प्रश्न आहे आपला. बघा दोन कॉमा सहा कॉमा बारा, दोन कॉमा सहा कॉमा बारा कॉमा वीस बत्तीस बेचाळीस, वीस बत्तीस बेचाळीस कॉमा बावन्न कॉमा बावन्न, दोन सहा बारा वीस बत्तीस बेचाळीस आणि बावन्न, आपले सॉरी छप्पन्न. याचे पर्याय सुद्धा घेऊ शकता तुम्ही. नंबर एकला बघा पर्याय दिलाय, नंबर एकला पर्याय घ्या बारा, नंबर दोनला वीस, नंबर एकला बारा, नंबर दोनला वीस, नंबर तीनला पर्याय दिलाय बघा याचा बत्तीस बेचाळीस, नंबर तीनला बत्तीस, नंबर चारला बेचाळीस. आता ह्याला सुद्धा आपल्याला सोडवायची एक जबरदस्त ट्रिक सांगतो तुम्हाला, एकदम सोपी ट्रिक आहे बघा. प्रश्न जर अवघड वाटत असला तुम्ही सुद्धा माझ्यासोबत सोडवण्याचा प्रयत्न करा. सुटतोय का बघा, सुटत नसेल तर मी सांगतो तुम्हाला एकदम सोपी ट्रिक, जबरदस्त ट्रिक आहे, इकडे लक्ष द्या. बघा इथे काय करायचं ते सांगतो तुम्हाला. करायचं सिंपल दोनचा वर्ग करा. तुम्हाला दोनचा वर्ग तर करता येत असेल, दोनचा वर्ग येतो चार, म्हणून इथे सिंपल चार लिहून टाका. आता ज्या संख्येचा आपण वर्ग केलाय ती संख्या वजा करा. दोनचा वर्ग केला म्हणून दोनच वजा करू आपण, बरोबर आपल्याला दोन भेटेल. तसंच करा तीनचा वर्ग, तीनचा वर्ग किती हो नऊ, नऊ मधून आता नऊ मधून तीनच वजा करायचे, नऊ मधून तीन गेले सहा, दोन सहा भेटले, आता बारा भेटायला पाहिजे. म्हणजे काय करायचं तुम्ही चारचा वर्ग, चारचा वर्ग किती हो, चारचा वर्ग सोळा, सोळा मधूनच चार वजा करायचे बारा भेटतील. त्याच पद्धतीने पुढे करा पाचचा वर्ग, पाचचा वर्ग पंचवीस, पंचवीस मधून पाच गेले पुढली संख्या भेटली वीस. आता बत्तीस भेटते का बघू आपण. सहाचा वर्ग करा, सहाचा वर्ग छत्तीस, छत्तीस वजा सहा करा, बत्तीस भेटायला पाहिजे होते भेटले तीस. पर्याय नंबर एकच मिनिट, पर्याय नंबर हा सॉरी पर्याय नंबर आपला तीन बत्तीस. ओके, म्हणजे इथं यायला पाहिजे होतं किती तीस, आलं या बत्तीस, म्हणजे वर्गीकरण किंवा चुकीचे किंवा वेगळे पद काय आहे तुमचं पर्याय नंबर तीन बत्तीस. आता पुढे या, तसंच या सातचा वर्ग करा, सातचा वर्ग एकोणपन्नास वजा सात करा बेचाळीस. तसंच करा आठचा वर्ग, आठचा वर्ग चौसष्ट चौसष्ट अधिक आठ करा छप्पन्न. या पद्धतीने हे तुमचं चुकीचं पद असणार आहे. म्हणजे यायला पाहिजे तीस आले बत्तीस, म्हणजे पर्याय नंबर तीन तुमचं काय असणार आहे, वेगळी संख्या असणार आहे, वेगळं पद असणार आहे किंवा चुकीचे पद असणार आहे. वर्गीकरण धडा तुम्हाला शंभर टक्के एन एम एस मध्ये विचारला जातो. आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिला, तुमचे खरोखरच मनापासून धन्यवाद देतो आणि आमच्या लाईव्ह क्लासला जॉईन होण्यासाठी विनंती करतो. लाईव्ह क्लासला एन एम एस टॉपर व्हायचं असेल तर नक्कीच लाईव्ह क्लासला जॉईन व्हा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त पोरांना लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, मित्रमैत्रिणीशी आपल्या जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. जिथपर्यंत व्हिडिओ पोहोचेल तिथपर्यंत सर्व मुलांना तुमच्या प-, मित्रमैत्रिणीला फायदा याचा होईल. ओके, भेटूया अशा ट्रिकने आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.